ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तांना नमस्कार. <clears throat> मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, या एकशे अठ्ठेचाळीसावा व्हिडिओ आपल्याला करत आहे आणि या व्हिडिओत मी अण्णा रेंघे यांचाच अनुभव सांगणार आहे. पण या ठिकाणी संकटमोचक गुरुदेव, माझे गुरुदेव संकटमोचक कसे होते हे आपल्या अनुभवातून आपल्याला कळेल असा हा अनुभव आहे. मोठं आमच्या ही साठच्या आधीची घटना आहे, साठ सालाच्या आधीची घटना आहे. आता काय आलं की अण्णांनी अनुभव लिहित असताना देखील ती काही साल वगैरे काही लिहिलेलं नाही आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आमच्या माझी जी आजी आहे त्या माझ्या आजीचं निधन एकोणीसशे साठ साली झालं. आणि तत्पूर्वी माझ्या आजीला काशी, प्रयाग, कन्याकुमारी, तिरुपती असं एक यात्रेला घेऊन आमच्या कुटुंबातले सगळे मंडळी गेलेले होते. आणि या ठिकाणी कन्याकुमारीला त्यांना जायचं होतं, कन्याकुमारीला जायचं होतं. आणि कन्याकुमारीला जाताना मध्ये त्रिचनापल्ली, त्रि त्रिची असं म्हणतात त्याला, शॉर्ट त्रिचनापल्ली येथे थांबलं थांबले होते ते. आणि त्या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेऊन गणपतीचं दर्शन तिथं घेतलं त्यांनी आणि सगळ्या मंडळींना पुढे जा असं सांगितलं. काही आता सात आठ दहा लोकं असल्यामुळे कोणी कुठे गेले कुठे कुठे गेले असं चाललेलं होतं. आणि त्याच्यामध्ये अण्णा आमच्या काकू म्हणजे सौभाग्यवती मालतीबाई रेंघे आणि माझा एक चुलत भाऊ उत्तम रेंघे आणि माझे थोरले चुलते दादा रेंघे हे थोडे तिथं बाजारामध्ये गेले होते काचेचा मणी घ्यावा म्हणून. आणि ते सगळं खरेदी करून आले आणि बसस्टॉपवर गेले तर ती बस त्यांची जायची होती, ती बस गेलेली होती, पुढे गेली होती. आता काय करायचं, बस तर पुढे गेली आहे आणि आपले लोक पुढे गेलेले आहेत. मग काय केलं, तेवढे त्यांना एक टॅक्सी तिथे दिसली आणि मग या सगळ्या मंडळींनी त्या टॅक्सीने तिथं जायचं निर्णय घेतला आणि त्या टॅक्सीवाल्याला सांगून त्या टॅक्सीमध्ये बसल्या. त्या पूर्वीच्या त्या टॅक्सी होत्या त्या पाच सात चार लोकांचं सीट असेल तरी सात आठ लोक भरायचे. त्याप्रमाणे ते आतमध्ये दोन तीन लोक होतेच, हे तीन चार लोक असे सगळे बसले आणि ती टॅक्सी सुरू झाली. आणि ती टॅक्सी सुरू झाल्यावर नॉर्मली आपण ज्या ठिकाणावर गेलो तिथं पैसे देतो, पण ही टॅक्सीवाला जो आहे तो ह्यांच्याकडे मध्येच पैसे मागायला लागला. काय पैसे मागायला लागला आणि आता हा पैसे मागतोय म्हटल्यावर आपल्या मध्ये उतरून द्यायला काय करायचं, आणि आपण परप्रांतात आहोत. त्यामुळे या माझ्या म्हणजे अण्णांनी किंवा चुलत्यांनी असं ठरवलं की आपण उतरल्यावर पैसे देऊ. पण तो टॅक्सीवाला ऐकायला तयार नाही आणि त्याच्याबरोबर जी दोन तीन लोकं होती ते दादागिरी करायला लागले. काय आणि मग थोडं या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे हे लक्षात आल्यावर अण्णांनी महाराजांचं स्मरण करायला सुरुवात केली. कारण गुरुदेवांनी आपल्या सगळ्यांना पहिल्यावर सांगितले, तुम्ही केव्हाही माझं नामस्मरण करा, माझं स्मरण करा, मी तिथं हजर आहे, काळजी करू नका. आणि मग अण्णांना ते माहीत असल्यामुळे अण्णांनी गुरुदेवांचं नामस्मरण करणं सुरू केलं. आणि काय झालं कोणास ठाऊक, ते थोडं पुढे गेल्यावर पोलीस मंडळींनी ही गाडी अडवली आणि गाडी अडवल्यावर त्या गाडीच्या तपासण्या वगैरे त्यांनी सुरू केल्या. ही संधी साधून अण्णा आणि आमचे माझे सगळे बाकीचे नातेवाईक त्या गाडीतनं उतरले आणि मग त्यांनी ते पोलिसांना सगळं सांगितलं, हे लोक आमच्याकडे विनाकारण पैसे मागतायत, आमच्याकडे जास्त पैसे मागतात वगैरे जे काय असेल ते. मग त्यांनी काय केलं, अण्णांना म्हटले तुम्ही आता थांबा इथं. आणि मग त्या गाडीच्या तपासण्या वगैरे केल्या, त्या गाडीला पुढे पाठवून दिलं. तर त्याच्यानंतर पोलिसांनी सांगितलं की तुमच्या मागे कोणती फार मोठी शक्ती असली पाहिजे. ही म्हणे गुंडांची टोळी आहे या गाडीत, आणि गुंडांची टोळी लोकांना लुटत नाही, तर लुटल्यानंतर त्यांची हत्या पण करतात, असे हे सगळे गुंड मंडळी आहेत. त्यामुळे आम्हाला जरी माहीत असलं तरी आम्ही काही करू शकत नाही, कारण आमच्याकडे काही पुरावा नसतो. हे सगळं त्यांनी सांगितल्यावर अण्णांनी परत एकदा गुरुदेवांना प्रार्थना केली की आपल्या आशीर्वादाने आम्ही इथं सुटलेलो आहे.
म्हणजे संकटमोचकत्व हे आपल्या महाराजांचा अंगभूत गुणच आहे. भक्तावर संकट आलं की त्याचं विमोचन करण्यासाठी माझी गुरुमूर्ती धावून जाते, असा आपल्या बऱ्याच लोकांना अनुभव आहे. तो इथं अण्णांना देखील आलेला आहे. आणि अण्णा काय माझ्या कुटुंबातलेच सगळे लोक होते ते. आणि त्या ठिकाणी हा म्हणजे मला परत इथे सांगावंसं वाटतं की मी गुरुचरित्राला साम्यसह सांगतो, मी बरोबरी करत नाही. गुरुचरित्र ज्यांचं आहे ते सगळे दत्तात्रय परंपरेतले हे सत्पुरुष आहेत. स्वतः दत्त महाराज आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम अवतार आहेत, श्रीमद नरसिंह सरस्वती महाराज दुसरे अवतार आहेत, आणि नरसिंह महाराजांनी श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्त महाराज या तिघांचंच ते गुरुचरित्र आहे. मागे गुरुदेवांनी सांगितलंय, गुरुचरित्रात जवळजवळ हजाराच्या वर अध्याय होते, पण श्रीगुरूंनी फक्त त्यात पन्नास अध्यायच, एक्कावन्न अध्यायच समाविष्ट करण्यास सांगितलेलं आहे. कारण कलियुगात चमत्काराला थोडं जास्त महत्त्व आहे. त्यामुळे असे काही अनुभव आहेत की ते लोकांना चमत्कार वाटतात, या शक्तीला ते चमत्कार वाटत नाहीत, लोकांना वाटतात. तर तसेच अनुभव ठेवायला सांगितले. आणि हे गुरुचरित्र कायम चालू राहणार असं आपल्या महाराजांनी सांगितलं. फक्त आपल्या महाराजांचे जे अनुभव आलेले आहेत ते गुरुचरित्राचे आपल्याला लिंक करायचे नाहीत, पण साम्य शोधायला काय हरकत नाही. म्हणजे गुरुचरित्राची पोथी वाढवायची नाही आपल्याला, ती आहे ती, कारण ती दत्त महाराजांनी तयार केलेली आहे, श्रीमद नरसिंहवती महाराजांनी तयार केलेली आहे. सिद्धस्वामी ही नरसिंहवती महाराजांचाच एक भाग होते, त्यामुळे त्यांनी जे केलंय तेवढं ठेवायचं. पण या दत्त संप्रदायातले सत्पुरुष जो अनुभव श्रीमद नरसिंहवती महाराजांनी भक्तांना दिला, श्रीपाद श्रीवल्लभांनी दिलाय, तोच ते आपल्या भक्तांना देत आहेत. टेंबे स्वामींनी दिलाय, मागे मी सांगितलं, आपले गुरुदेवही देत आहेत. या ठिकाणी दहावा अध्याय दहावा अध्याय जो आहे त्या अध्यायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी वल्लभेश वल्लभेश नावाच्या ब्राह्मणाला जीवदान दिलेलं आहे. तो श्रीपाद श्रीवल्लभांचा भक्त होता आणि त्यांनी नवस केला होता की माझा व्यापार उदीम जर चांगला झाला तर मी आपल्याकडे येऊन ब्राह्मण संतर्पण करीन. आणि खरोखरीच त्याचा तो फायदा झाला त्याला आणि तो निघाला. त्याच्याबरोबर चार चोर तस्कर तस्कर म्हटलेलं आहे तिथं, ते चार तस्कर निघालेले होते आणि वाटेमध्ये संधी साधून त्या लोकांनी याला मारलं, वल्लभेशला धड शिरावेळ केलं आणि पैसे काढून घ्यायला लागले. तेवढ्यात श्रीपाद श्रीवल्लभ त्रिशूळ हाती घेऊन हजर झाले आणि त्या तिन्ही तस्करांना त्यांनी मारलेले आहे. चौथा जो चोर होता तो श्रीपाद श्रीवल्लभाला शरण आला आणि म्हणलं, मला माहीत नव्हतं हे असं काही करणार आहेत, मी चुकून त्यांच्याबरोबर आलेलो आहे, मला क्षमा करा. तर त्याला जीवदान दिलं आणि त्याच्या माध्यमातनं हे जे त्यांचा जो भक्त होता वल्लभेश, त्याचं जे शिर धडावेळ केलं होतं ते त्याच्याकडून लावून घेतलं. त्यांनी काही मंत्रोपचार करून त्या ठिकाणी त्याला जीवदान दिलेलं आहे. हा दा दशम दहाव्या अध्यायातली कथा आहे. आपल्या गुरुदेवांनी यापूर्वी असं केलेलं आहे का? ते केलेलं आहे. नगरमधले रसिकभाई नावाचे एक भक्त होते. हे रसिकभाई हे मला वाटतं राजस्थान गुजरातमधले मंडळी आहेत आणि ते तिकडे राजकोटला का कुठतरी त्यांची काहीतरी जागा वगैरे होती, ती जागा काहीतरी कोणतरी हडपण्याचा प्रयत्न केला आहे असं त्यांना कळल्यामुळे ते तिकडे गुरुदेव सांगून गेले होते. आणि ती जी जागा हडप केलेली होती तो मोठा गुंड होता, नामांकित गुंड होता. पण यांनी ओळखीने पोलिसांच्या मदतीने त्याला काही निरोप पाठवला, तोही हो हो म्हणला, या तुम्ही उद्याला. आणि उद्याला या म्हटल्यानंतर हे गेले तर तो भयंकर चिडलेला होता, चेकाळलेला होता, तो कुऱ्हाडीला धार लावत बसलेला होता. आणि हे पाहून रसिकबाई आणि यांची सगळी पाथावर धारण बसली. त्यांनी गुरुस्मरण सुरू केलं आणि हा जो गुंड होता त्याला राग एवढा आला होता, तो राग कुठेतरी काढायला पाहिजे ना. म्हणजे त्यांनी आदल्या दिवशी प्रॉमिस केलं मी देतो म्हणून, पण दुसऱ्या दिवशी त्याचे सगळे चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. आणि तिथे जे काही बोरीच्या झाडे होत्या त्या चार पाच झाडं सपासप सपासप कापत बसला. ती बोरीची झाडं नसती तिथं तो राग यांच्यावरच काढला असता. पण रसिकबाईंनी जेव्हा नामस्मरण केलं गुरुदेवांचं तेव्हा हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक त्या ठिकाणी गुप्तरूपाने गेलेले असतात. आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक याची माझी व्याख्या मी मागे आपल्याला सांगितली की मी अनंत कोटी ब्रह्मांड पाहिलेले नाहीत, पण अनंत कोटी माणसं बघतोय. आणि जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे पिंडी आपल्या पिंड शरीरात आहे ते ब्रह्मांडात आहे. असं असल्यामुळे असं असल्यामुळे त्या ठिकाणी तो जो गुंड आहे त्या गुंडाला माणसांवर घाव घालण्याऐवजी झाडावर घाव घालायची त्यांनी प्रेरणा दिली आणि त्या माध्यमातून तो दमला. आणि मग तो दमला म्हणल्यावर हे थोडे यांनी त्या ठिकाणून त्यांचा निघण्याचा मार्ग मोकळा आला आणि रसिकबाई आणि त्यांचे जे काही दोन चार नातेवाईक होते त्यांच्यावरचं देखील संकट टळलेलं आहे. म्हणजे हा जो अनुभव <coughs> अण्णांना त्रिचनापल्लीला आला तोच अनुभव या रसिकबाईंना त्यांच्या गुजरातमधल्या गावाकडे आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या गुरुदेवांचं जे कार्य आहे भक्तांचं संरक्षण करणं, तर संकटमोचक संरक्षक गुरुदेव, संकटमोचक गुरुदेव हे जे कार्य आहे ते अण्णांच्या बाबतीत हे केलेलं आहे, त्रिचनापल्ली येथे रसिकबाईंच्या बाबतीत केलं आहे आणि अनेक भक्तांच्याकरता केलेलं असेल. फक्त आपल्याला ते माहिती नसतं, लोकांनी अनुभव लिहून ठेवले असतील तर आपल्याला याप्रमाणे ते संकलित करता येतात. काय आहे, निरनिराळ्या भक्तांनी निरनिराळ्या ठिकाणी अनुभव लिहून ठेवले, ते मी वाचत असतो आणि माझ्या प्लेलिस्टमध्ये मी गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे ते एकत्रीकरण करायला केलेलं आहे, एकत्रीकरण ऑलरेडी केलेलं आहे. म्हणजे पुढे मागे एकाच प्रकारचे पाच पंचवीस अनुभव आपल्याला वाचायला मिळतील अशी ती शक्यता निश्चित आहे. तर हा संकटमोचकत्वाचा गुरुदेवांचा अनुभव अण्णा रेंग्यांच्या बाबतीतला आणि रसिकबाईंच्या बाबतीतला तर तो मी व्हिडिओ त्र्याण्णवमध्ये केलेलाच आहे. या व्हिडिओ त्र्याण्णवमध्ये रसिकबाईंचा हा अनुभव सांगितलेलाच आहे. तेव्हा अशा हा आपल्या गुरुदेवांची जी महिमा मंडित होण्याकरता हे मला सांगणं आपल्याला आवश्यक वाटलं म्हणून ते सांगितलेलं आहे. आज आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.